कमी रेस कर कमी.
जात नाही कुठं मग.
तुझ्यापेक्षा लहान लहान पुरी गाड्या बऱ्या चाली त्या.
आता लय दिवस झाले.
तुला पल्सर बिल्सर अशा गाड्या त्या चालवता.
आता हिला अशी पहिल्यांदाच घेतली हो आता. मस्त आहे का?
चला हा
पडून नका जागा.
पाडू नको बरं का.
नाही हो,
मंडळी किती बरी गाडी चालवता सांगा.
एक तर रस्ता लय भारी आहे. बसा बरं.
अरे बाबा मी कुठं घातलंय,
<laughs> आता रस्ताच तसा आहे, मी तरी काय करू. गाड्यांचं आहे ना मागं पुढे गेर राहत्या.
कुठं शिकली ग ही गाडी?
आमची आहे ना पप्पांचे एक मित्र होते, त्यांना पप्पांना जायचं असलं का त्यांची गाडी घरी आणून ठेवायची.
हा
त्यांच्या गाडीचं पेट्रोल संपूस तर चकरा मारायचं आम्ही. घरी आल्यावर ते विचार करायचे, आईला पेट्रोल गाडीत होतं.
हा ना, गिअरनं बंद करायला होती बरं की, चा चावीनं बंद नाही होत.
हा का बरं? हा का अशी हा झाली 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 गेअर नाही झाली बरं ना. मंडळी कशी चालवली मग स्प्लेंडर? स्प्लेंडर गाडी मी म्हणजे आज पहिल्यांदाच हातात घेतलेली होती. इथून मागं कधीच मी गाडी चालवलेली नव्हती. तशी माझ्या मावस भावाकडे एक मस्त गाडी होती, स्पोर्टची बाईक, ती चालवलेली आहे. तृप्तीच्या पप्पांची गाडी सध्या कामाला लावलेली आहे. कोणती गाडी हो आपली?
पल्सर
पल्सर. पल्सर ती पण चालवायला, कारण प्रत्येक गाडीचे गेअर मागं पुढे राहते, हिचे सगळे गेअर माग आहेत.
आपली पल्सर डायरेक्ट डायरेक्ट शोरूम बनवायला टाकेल, डायरेक्ट शोरूम.
आता कधी येईल आपली गाडी?
आपल्याला अजून त्याला पंधरा वीस दिवस लागतील, अजून पंधरा एक दिवस झालेले आणि अजून पंधरा वीस दिवस लागतील. काय झालं माहिती का मंडळी, मी गाडी मला नवीन गाडी घ्यायची होती, मग मी शोरूमला गेलो. शोरूमला गेल्यानंतर त्यांना गाडी दाखवली, एक्सेंटला जा पल्सर दाखवली. एक्सेंटला पल्सर दाखवल्यानंतर त्यांनी मला तिचे दहा हजार रुपये सांगितले. दोन हजार अकराची पल्सर होती. आणि नवीन गाडीचं कोटेशन काढलं. नवीन गाडीचं कोटेशन काढल्यानंतर तिला चाळीस हजार रुपये व्याज जात होतं हप्त्यावर घेतल्यानंतर. मग मी माझ्या मित्राकडे गेलो. मित्रा म्हणलं आपण हिची वायरिंग बदलून घेऊ, म्हणलं वायरिंग बदलून घेऊ आणि काम चालून देऊ, वायरिंगचा लय प्रॉब्लेम झालेला होता. तर मित्र म्हणे, त्याला सांगितलं किस्सा असं असं तसं तसं आहे. तो म्हणे बरं तू जे जेवढं व्याज तुला वर जात होतं तेवढे व्याजाचे पैसे घालणार का म्हणे, तुला नवीन गाडी बनवून देतो म्हणे, शोरूम पीस बनवून देतो म्हणे हिचा डायरेक्ट. म्हणलं चालेल ठीक आहे. मग व्याजाच्या पैशात जर म्हणजे ती गाडीला ती नवीन गाडी घ्यायला गेल्यानंतर वरून ही गाडी कार्बोरेटर राहणार आहे का, कार्बोरेटर राहणार आहे, हिच्यामध्ये आपण कानोडी करून कधी पेट्रोल जर संपलं कानोडी करून एक दोन किलोमीटर जाऊ शकतो. पण ती नवीन गाडी घेतल्यानंतर तिच्यामध्ये एक लिटर पेट्रोल तळायला लागतं त्या मोटरीच्या वरती, तिच्यावरती कानोडी करून जायचा विषयच नाही, ती कानोडी करायचा शॉर्टच नाही तिच्यामध्ये. म्हणलं ठीक आहे बाबा चल. मग त्यांनी चाळीस पंचेचाळीस हजाराचं मला कोटेशन दिलं पल्सर न्यू करायचं, जुनी पल्सरला दोन हजार अकराची पल्सर डायरेक्ट तो न्यू बनवणार. दाखवील मी तुम्हाला नक्की माझ्या पल्सरचं काम झाल्यानंतर. जेव्हा जेव्हा तो म्हणजे आता गाडी चिसी पेंटला गेलेली, चिसी पेंट करून आली, तो जोडजाड करायला सुरुवात करेल त्यावेळेस मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे.
पंधरा एक दिवस आहे आपली गाडी यायला.
नवी गाडी येणार आहे, मग परत एकदा त्याच्यावर चक्कर मारणार मी.
हा.
तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मला पर्स स्प्लेंडर गाडी चालवता आली की नाही तेही कमेंटमध्ये सांगा. Bye bye.
ते चांगलं बोललो.